स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकींचा प्रचार अंतिम टप्प्यात दाखल होताच सर्व पक्षांचे नेते रणधुमाळीत उतरले असून भाजप नेते व मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी आज जयसिंगपूर, शिरोळ आणि कुरुंदवाडमध्ये झंझावाती प्रचार दौरा केला. निवडणुकीला काहीच तास बाकी असताना दादा पाटील यांनी शहरातील व्यापारी पेठ, मुख्य मार्ग आणि घराघरात जाऊन मतदारांशी थेट संवाद साधला. स्वयंपाकघरापर्यंत पोहोचतच मतदारांना विश्वास देण्याच्या त्यांच्या शैलीची सर्वत्र चर्चा झाली. या दौऱ्यात भाजप ग्रामीण जिल्हाध्यक्ष राजीव गांधी निंबाळकर, महिला आघाडीच्या नेत्या माने तसेच स्थानिक पदाधिकारी सहभागी झाले होते. ठिकठिकाणी घेतलेल्या लहान बैठका, पदयात्रा आणि कार्यकर्त्यांशी झालेल्या संवादांमुळे परिसरात उत्साहाचं वातावरण निर्माण झालं. महत्त्वाच्या तीन नगरपालिकांमध्ये चंद्रकांतदादा पाटील यांच्या या झंझावाती प्रचारामुळे भाजपची राजकीय ताकद एकवटली असून त्यांच्या दौऱ्याने निवडणूक वातावरणाला आणखी ताप चढल्याची प्रतिक्रिया कार्यकर्त्यांकडून व्यक्त होत आहे.